धुळे येथील काही दिवसांपूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयावर चंदू चव्हाण गेले असताना निवेदन देण्याची विनंती करत असताना भारत माता की जय यावरून संबंधित कर्मचाऱ्यांनी चंदू चव्हाण यास मारहाण केली. त्याच्या विरोधात जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देण्यासाठी गेले असताना सैनिकाला कशी वागणूक मिळते हे पाहून अत्यंत दुःख वाटत आहे. ज्याने 11 वर्ष देशाची सेवा केली, काही महिने पाकिस्तानात याचना भोगली, त्यामुळे त्याची स्वतःची आजी मरण पावली आणि तो सैनिक आज गल्लोगल्ली कार्यालयामध्ये भीक मागत असेल. यावर देखील माजी मंत्री ज्यांनी त्याला आणण्याचा प्रयत्न केला ते कुठे हरवले? आमदार कुठे हरवले? खासदार कुठे हरवले? सर्व सैनिक कुठे हरवले? कारण याविरुद्ध आवाज उठवणाऱ्याला भीक मागण्याची वेळ येत असेल तर पालकांनी सैनिक भरतीसाठी मुलं कशी पाठवावी त्याचा विचार स्थानिक आमदारांनी, जिल्हाधिकाऱ्यांनी, खासदार यांनी गेल्या काही महिन्यापासून चंदू चव्हाण हा भीक मागत असेल तर हे कुठेतरी धुळे जिल्ह्यासाठी दुःखाची बाब आहे, म्हणून त्यांना न्याय द्यावा अशी अपेक्षा धुळे जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिक करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.